बातम्या विस्तारानं पाहूयात. आजपासून शनी शिंगणापूरच्या शनिदेवाला ब्रँडेड तेलानं अभिषेक केला जाणार आहे. भेसळयुक्त सुट्या तेलानं देवाच्या शिळेची झीज होत असल्यामुळे देवस्थाननं या संदर्भातला दावा केलेला होता आणि त्यानंतर मंदिराबाहेर सुटे तेल विक्री करण्यावर बंदी घालण्यात आली. दरम्यान भेसळीचे तेल ओळखणार तरी कसे असा प्रश्न कायम आहे. दर्शन रांगेमध्ये सुट्या तेलावर देवस्थानचे कर्मचारी लक्ष ठेवून असणार आहेत. वर्षभरात अंदाजे 5 लाख लिटर तेल भाविकांकडून वाहिलं जातं. प्रांजल कुलकर्णी आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देणार आहेत. प्रांजल, दोन महत्त्वाचे मुद्दे आहेत. आजपासून तर तेलाने अभिषेक, ब्रँडेड तेलाने अभिषेक केला जाणार आहे. त्यानंतर ती प्रक्रिया नेमकी कशी असेल आणि दुसरं म्हणजे भेसळीचं तेल नेमकं कसं वेगळं आहे हे ओळखण्यासाठी कोणती उपाययोजना राबवली जाणार आहे का, त्याची प्रक्रिया कशी असेल?
ऋतुजा, शनिदेवावरती भाविकांची मोठी श्रद्धा आहे. फक्त महाराष्ट्रच नाही तर देशभरातून भाविक इथे मोठ्या संख्येने दाखल होत असतात. आणि आपण बघितलं तर शनिदेवाची जी शीळ आहे तिची झीज होत आहेत असा दावा जो आहे तो देवस्थाननी केलेला आहे. आणि यामागचं मुख्य कारण जे समोर आलंय ते म्हणजे शनिदेवाच्या शिळेवरती जो तेलाने अभिषेक केला जातो ते तेल सुट्टं तेल हे वापरलं जात आहे, भेसळयुक्त तेल वापरलं जात आहे आणि या केमिकलयुक्त तेलामुळे या शिळेची झीज होत असल्याचा दावा देवस्थाननी केलेला होता. आणि काही दिवसांपूर्वी देवस्थानने हा निर्णय घेतलेला होता की आता हे जे सुट्टं तेल वाहिलं जात आहे त्यावरती बंदी घालावी. 1 मार्च पासून तो निर्णय जो आहे तो ते घेणार होते आणि आज अखेर 1 मार्च ही तारीख आलेली आहे आणि आजपासून या निर्णयाची अंमलबजावणी होणार आहे. आजपासून ब्रँडेड तेलाचा वापर हा केला जाणार आहे. मंदिराबाहेर जे विक्रेते आहेत, तेल विक्रेते आहेत, त्यांना देखील सुट्टे तेल वापरू नयेत अशा सूचना देण्यात आलेल्या आहेत. सुट्टे तेल विक्रीवरती बंदीही घालण्यात आलेली आहे. त्यामुळे एकंदरीतच आज शनिदेवाच्या शिळेवरती जो अभिषेक होणार आहे तो ब्रँडेड तेलाचा होणार आहे. मात्र यामध्ये खरा प्रश्न हा उपस्थित राहतोय की आता सुट्ट तेल, ब्रँडेड तेल किंवा भेसळयुक्त तेल आणि ब्रँडेड तेल यामधील फरक हा कसा ओळखायचा? कारण ही खरं तर फूड अँड ड्रग्ज असेल किंवा इतर डिपार्टमेंटनी काम केलं तर ठीक आहे, मात्र देवस्थानचे कर्मचारी हे कसं ओळखणार याबाबत देखील देवस्थानने एक स्पष्टीकरण हे दिलेलं आहे की आमचे कर्मचारी हे दर्शन रांगेमध्ये उभे असतील आणि ब्रँडेड तेलावरती जे पॅकेट्स असतात किंवा जे बॉटल असते त्यावरती खरं तर नोंद ही केलेली असते, त्यामुळे सुट्ट तेलाचा वापर होणार नाही याची आम्ही पूर्ण खबरदारी घेऊ असं त्यांनी म्हटलंय. त्यामुळे एकंदरीतच आजपासून हा निर्णय ते घेतलेला आहे. मात्र या निर्णयाची खरोखर कितपत अंमलबजावणी होते याकडे देखील सर्व भाविकांचं लक्ष लागलेलं आहे.
निश्चित, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.